You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, ATV news मध्ये आपलं स्वागत. नांदेडच्या बिलोली तालुक्यातील गागले गाव येथे श्रीमान विठ्ठलराव आणि श्रीमती राजाई यांचा अनोखा पन्नासावा विवाह सोहळ्यानिमित्त हरिभक्तपरायण कांचनताई शेळके यवतमाळकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यात त्या म्हणाल्या, आई वडील हेच आपले दैवत आहे, त्यांची सेवा म्हणजेच ईश्वराची सेवा असे त्यांनी प्रबोधन केले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने बुद्धलवाड परिवाराच्या वतीने श्रीमान विठ्ठलराव आणि श्रीमती राजाई यांचा तुलाभार करण्यात आला. या तुलाभारीत आई वडिलांच्या वजनाप्रमाणे गुळ, वस्त्र आणि शालेय साहित्य त्यांच्या आई वडिलांच्या वचनाप्रमाणे सर्व गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. तर लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सन्माननीय पत्रकारांचा सन्मान बुद्धलवाड परिवाराच्या वतीने करण्यात आला. या प्रसंगी या कार्यक्रमाला संत महंत, कीर्तनकार, प्रवचनकार, टाळकरी, माळकरी, मृदंगाचार्य, हार्मोनियम वादक यासह सर्वांचा शॉल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व बुद्धलवाड परिवाराने सुंदररित्या साजरा केलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे लाखोचा खर्च करून सर्व बंधूंसाठी रिटर्न गिफ्ट सुद्धा दिले दिलेले आहे. आणि फार आनंद मला इकडे झालेला आहे की कुठेतरी आजही अशी संतती या जगामध्ये आहे जे आपल्या आई वडिलांबद्दल एवढा विचार करतात. अशी संतती प्रत्येकाला मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
या या माध्यमातून आपण काय सांगाल तरुणांना?
मी या माध्यमातून फक्त हेच सांगेल की बुद्धलवाड परिवाराने जो काही आदर्श लेकरांना ठेवलाय, नेहमी लेकरांना कुठेतरी प्रेरणा आहे. संतांनी सांगितलंय की भक्ती म्हणजे नेमका काय? तुकाराम मायबाप म्हणून देवाची भेट आहे. मायबापाची सेवा करून मायबापाची सेवा करणं ही सगळ्यात मोठी भक्ती आहे. हे आपल्या लेकरांना दिलंच पाहिजे. जेणेकरून आपल्या लेकरांना संस्कार देईल आणि आपण लेकरांना आपण जिथं चुकतो तिथं शिक्षा देत नाही, जिथं चुकतो तिथं फक्त त्यांना व्यवस्थित करतो. माझं मत नेहमी असं आहे की जिथं लेकराचं चुकतं तिथं आपण त्याची वाट पकडतो. तशा प्रकारे जिथे ते चुकतं तिथं आपण योग्यपणे त्याला हे शिकवायला पाहिजे, काय बरोबर आहे काय चुकीचं आहे. असे संस्कार आपल्याला लेकरांना दिले तरच आपली लेकरं आपल्या आई वडिलांची सेवा करतील. म्हणजे आपुले हिताचे असे लेकरं आपण आपल्या चांगले संस्कार दिले तर चांगली लेकरं घडतील.
प्रतिनिधी Hanumant Chandankar, A T V news, Nanded.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.